आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman. Khanapur तालुका सरपंच पदाचे आरक्षण निश्चित. सांगली जिल्हा तालुका खानापूर विटा येथील तहसील कार्यालयामध्ये खानापूर तालुका सरपंच पदाचे आरक्षण निश्चित सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पुढील प्रमाणे. चौसष्ट ग्रामपंचायतींपैकी अठरा ग्रामपंचायतींमध्ये सर्वसाधारण महिला आरक्षित, तर एकोणीस ग्रामपंचायतींमध्ये सरपंच पदासाठी सर्वसाधारण राखीव, पाच ग्रामपंचायतींमध्ये अनुसूचित जाती तर अनुसूचित जाती आरक्षित पाच ग्रामपंचायतींचा समावेश असून उर्वरित आठ ग्रामपंचायतींमध्ये नागरिकांच्या मागास वर्ग प्रवर्ग अशी सरपंच पदासाठी आरक्षित जागा झाली असून यावेळी काही नागरिकांनी या सरपंच पदाच्या आरक्षणाबाबत आक्षेप घेत त्यांनी आपली नाराजीही व्यक्त केली. यावेळी तहसीलदार, गटविकास अधिकारी तसेच प्रांत अधिकारी यांनी शासनाने घालून दिलेल्या नियमांप्रमाणे त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. बघा कुठल्या ग्रामपंचायतीची कोणती जागा आरक्षित झालेली आहे. Star One News vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
हेच विचारात घेतो आपण प्रत्येक
एससी आरक्षण पडलं.
एससी आरक्षण महिला कधीच पडलं नाही.
नाही, एस सी आरक्षण पडलेलं नाही एकोणीसशे पंच्याण्णव एकोणीसशे पंच्याण्णवला एस सी आरक्षण होतं, पण त्यावेळेस महिलांकरता आरक्षण नव्हतं.
मग महिला
त्यावेळेस कसं पडणार आहे? त्यानंतर जे आरक्षण पडले ना, ओबीसी ओपन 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 परत ओबीसी.
हा, मग मी तेच म्हणतोय.
पुढच्या वेळेस अहो हो ना, पण हे जे आरक्षण ठरवलेले आहेत ना, आपण आता जसे नियमानुसार ठरवले ते त्या त्यावेळेस नियमानुसार ठरवलेले आहेत ना ते.
आपण आता तुम्ही रोटेशन चालू करा, चिठ्ठ्या चालू करा, पण तुम्ही रोटेशन एक तरी एक लाईन ठेवली पाहिजे ना.
हा,
मग आता शहात्तर वर्षात एकच एससी पुरुष पडतोय.
तुम्हाला तुम्हाला काय अपेक्षित आहे?
तिथे स्त्री पडली पाहिजे आता ना, एससी स्त्री पडायला पाहिजे.
एस सी स्त्री ना, अहो अशी तेरा गाव आहेत, आतापर्यंत एकदाही एस सी पडलेली नाही.
हो,
त्या गावातली नऊ गाव आपण निवडलेली, पूर्वी एस सी पडलेली एकही गाव आपण निवडलेली नाही. ही जी आहे ना, ही आकडेवारी दोन हजार अकराची लोकसंख्या आहे. तुम्ही सुद्धा काय करा, हा
पण ओपन पुरुष पडतोय, ओपन स्त्री पडते कायमस्वरूपी.
अहो तुम्ही
एससीवर अन्याय होतोय का?
जी काही हा त्यानुसार हे
पहिलं रोटेशन, पुन्हा चिठ्ठ्या, पुन्हा रोटेशन, यामध्ये अन्याय किती होतोय एससीवर?
त्याप्रमाणेच घ्यावं लागणार.
तुम्ही करणार नाही, पण आडीबाजी शासन करते ना. अहो शहात्तर वर्षात एकच एससी पुरुष पडतोय म्हणजे
अहो, त्या साईडने घ्या.
अहो तुम्ही असं सगळे बसून घ्या बरं, हे असं काहीतरी गोंधळ झाल्यासारखं क्रिएट करू नका. बसा सगळे, बसा सगळे, बसून घ्या सगळे, बसा बसा सगळे.
आपण जे काही शासनाचे प्रचलित नियम आहेत, कायदे आहेत किंवा जे काही निर्देश आहेत त्यानुसार आपण आरक्षण निश्चित करत असतो. आरक्षण हे काही इथं ठरवण्याची गोष्ट नाही किंवा कोणत्या गावाला कोणतं टाकायचे आमच्या हातात सुद्धा नसतं. तर ज्या प्रकारे नियम दिलेले त्या प्रकारे आपण पुढे गेलेलो आहोत. एक एक आरक्षण आपण निश्चित करत पुढे गेलेलो आहोत. आणि असं आपण गोंधळ करू नका, काही इथं गोंधळ काही झालेलं नाही. आपण व्यवस्थितरित्या या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे. तुमच्या ज्या शंका असतील एक एक जण उभे राहा, तुमचं नाव सांगा आणि तुमची शंका विचारा आणि जे काही आम्ही सांगतोय ते पण व्यवस्थितपणे ऐकून घ्या, त्यामुळे तुमचा शंका निरसन होऊ शकते. आता विचारा, तुम्हाला काय विचारायचं?
मी धेंडे बेनापूर.
हा बोला.
ही आरक्षण ठरवणारा कोण आहे?
अरे तुम्ही नाही नाही तुम्ही प्रश्न हा विचारा की कुठल्या गावाला कोणतं आरक्षण कसं पडलं, काय पडलं हे विचारा.
थांबा एक मिनिट, एक मिनिट, माझं माझं ऐकून घ्या. हा, बेनापूर गाव,
ठरवणारे कोण आहे? ते शासन आहे. शासना स्तरावर जे काही गोष्टी ठरल्या असतात.
हा बेनापूर गावला शहात्तर वर्षामध्ये एकच पुरुष पडला एसी मध्ये, एकच.
बेनापूरचं मी तुम्हाला सांगतो, एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये अनुसूचित जातीकरता राखीव होते, त्यावेळेस महिलांकरता आरक्षण नव्हते, त्यामुळे ते का महिलांकरता राखीव ठेवण्याचा विषयच नाही.
हा,
आणि एकूण चौसष्ट ग्रामपंचायतीपैकी आपण अनुसूचित जाती आरक्षण काढत असताना ज्या ग्रामपंचायतीला पूर्वी किमान एकदा तरी अनुसूचित जाती प्रवर्ग आलेला आहे एकोणीसशे पंच्याण्णव पासून, त्या ग्रामपंचायती वगळून ज्या ग्रामपंचायतीला आतापर्यंत एकोणीसशे पंच्याण्णव पासून एकदाही अनुसूचित जाती आरक्षण आलेलं नाही ती गावं आपण निवडली. त्या गावांची लोकसंख्येनिहाय आपण रचना केली, त्यामधली तेरा गावं आपल्याला अशी सापडली की जी आतापर्यंत एकदाही अनुसूचित जाती प्रवर्गाकरता राखीव नव्हती.
मग त्या गावाला
तर ऐकून तर घ्या पूर्ण स्पष्टीकरण. त्या तेरा गावांची आपण लोकसंख्या निहाय आपण जर लिस्ट लावली तर त्यातली पहिली नऊ गावं ज्या ठिकाणी एससीची संख्या जास्त आहे अनुसूचित जाती प्रवर्गाची, तर ती गावं आपण आरक्षण निश्चिती केलेली आहे. तर बेनापूरला पूर्वी एससी साठी राखीव होते, त्यामुळे परत एकदा एससी साठी राखीव ते आपल्याला करता येणार नाही.
पण मी काय म्हणतो, प्रत्येक वेळा ओपन पुरुष ओपन स्त्री डबल डबल, मग ह्या एससी समाजाला का देऊ देऊ शकत नाही तुम्ही?
अहो, तुम्हाला नियम सांगितला आम्ही, नियमाच्या बाहेर आम्हाला.
अहो नियम थांबा, इथं सगळं ठरवून नियम शासनाकडे दाखल करतात आणि गावाने अन्याय करतात, शासनच अन्याय करतं.
हे बघा, याबद्दल काय ऑब्जेक्शन असेल तर तुम्हाला अपिलाची तरतूद आहे, अपील करू शकता. पण हे नियमाच्या बाहेर आम्हाला काय करता येत नाही, आम्ही नियमाला बांधील असतो.
देश स्वतंत्र झाल्यापासून शहात्तर वर्षात फक्त एकदा एससी आरक्षण पडतंय.
कसं आहे, अहो, आता तुम्हाला कशी प्रोसेस आहे ती सांगितली. ऑब्जेक्शन असेल तर अपील करू शकता, पण या प्रोसेसच्या बाहेर आम्हाला जाता येत नाही.
अन्याय अन्याय.
आणि तुम्हाला आणखी एक सांगतो, आता तुम्ही म्हणताय एकोणीसशे पंच्याण्णव पासून एकदा तरी बेनापूरला एससी या ठिकाणी आरक्षण आलेलं आहे. ही जी तेरा गावं आहेत त्या गावात तर एकदाही आलेलं नाही. दोन हजार या पंचवार्षिक मध्ये नागरिकांचा कुठला अनुसूचित जातीसाठी अनुसूचित जातीसाठी राखीव होतं एकोणीसशे पंच्याण्णव ला पंच्याण्णव, त्यामुळे आपण ते यावेळेस घेतलेलं आहे.
अनुसूचित जाती एस सी कॅटेगरी. मग आत्ता जे मिळालेलं आहे ते समजा की कोणत्या कॅटेगरीला मिळालं, ओबीसीला मिळालं असेल तर ओबीसीचं याच्या अगोदर झालेलेच आहेत.
नाही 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 मी काय म्हणतोय, अहो तुम्हाला आता मी सगळे नियम स्पष्ट सांगितले की यापूर्वी हा
हां.
हे लोकसंख्येच्या प्रमाणात असते आणि समस्या
पण सर, आज ॲज ऑन टुडे समजा हे ओ पाऱ्याला कोणतं रिझर्वेशन मिळालं? समजा ओपन आहे ना आता?
जे काही केलं आपण आता जे डिक्लेअर केलेलं आहे त्यानुसार. नाही नाही
ओपन महिला होतेच अगोदर, मग आता परत आणखी ओपन महिला पडते.
दादा, आरक्षण हे लोकसंख्येच्या प्रमाणानुसार असतं. आपण आरक्षण काढताना पहिल्यांदा शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब्स, नामाप्र आणि मग सर्वसाधारण. आता सर्वसाधारणची लोकसंख्या ही जास्त असल्यामुळे साहजिकरित्या त्यांचं संख्या ही जास्त येते. त्यामुळे हे नियम आहेत, हे आपल्याला बदलता येत नाही, शासनाने घालून दिलेले नियम आहे. पहिलं आरक्षण काढलं जातं हे एस सीचं आणि ते पण आपण लोकसंख्येच्या प्रमाणात काढतो. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार या पंचवार्षिकला पारे गावाचे सरपंच पद हे एस सी साठी राखीव होतं. त्यामुळे पंच्याण्णव पासून हे पकडायचे निकष आहेत. त्यामुळे आता कदाचित पुढच्या वेळेस तुमचं जसं आता निकष येतील तर कदाचित पडू शकतं, पण पंच्याण्णवला तुमचं राखीव असल्यामुळे आता ते पुढे आलेलं आहे. ठीक आहे.
हा.
आम्हाला जे आता चौदा तुमची लोकसंख्या दाखवली आहे, मुळात ऍक्च्युली आमच्याकडे सहा ते सातच मतदान आहे. तीही मुलचं आमच्या गावचं नवे मतदान मतदान आहे बलवडी गावचं ती मतदान. मग त्यात काय बदल करता येतो का आम्हाला?
नाही नाही. ज्या लोकांनी जनगणना केलेली आहे त्यावेळेस ज्या लोकांनी सांगितलं की आम्ही तांदळगावचे आहोत आणि अनुसूचित जातीचे आहोत, तर त्यानुसार ती लोकसंख्या त्या ठिकाणी गेलेली आहे, ती निश्चित झालेली आहे. तर ती लोकसंख्या आपण काय आता बदलू शकत नाही.
प्रत्यक्षात मत प्रत्यक्षात सातच मत आहे आमच्या गावात.
तुमचं आता अकराची जनगणना झालेली आहे, त्यानंतर आपली एकवीसला जनगणना झालेली आहे. त्यामुळे आता प्रत्येक इलेक्शनसाठी आपण अकराचीच जनगणना ही गृहीत धरतो. आता पुढची जनगणना होण्याची शक्यता आहे, पण आता हे जे आरक्षण पडलंय, ऑब्जेक्शन असेल तर अपील करू शकता, परंतु अपिलातही काही बदल होण्याची शक्यता नाही आहे, कारण की ही जनगणना आपण बदलू शकत नाही. ही जनगणना फिक्स आहे. आणि ही जनगणना कशी केली जाते, जनगणनेमध्ये तुमची लोकांना जात जी लोक सांगतील ती गृहीत धरली जाते.
आरक्षण कुठलं पडलं होतं?
त्यासाठी त्यामुळे तत्कालीन अकरा साली म्हणजे साधारणतः चौदा वर्षापूर्वी लोकांनी सांगितलं की आम्ही तांदळगावचे रहिवासी असो आणि आमची जात ही आहे, तर त्यामुळे ते आरक्षण तसं पडले. जनगणनेत लोकसंख्या तशी आली आणि आरक्षण तसं पडलेलं आहे.
पण आता सात.
मागच्या जे काही सहा पंचवार्षिक आहेत ते सगळे सांगतो मी एकदा बघा. एकोणीसशे पंच्याण्णवला अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आहे. दोन हजार ते दोन हजार पाच यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग आहे. त्यानंतर दोन हजार पाच ते दहा करिता सर्वसाधारण करिता म्हणजे ओपनसाठी आहे. त्यानंतर दोन हजार दहा ते पंधरा ओपनसाठी आहे. त्यानंतर दोन हजार पंधरा ते वीस ओपनसाठी आहे. दोन हजार वीस ते पंचवीस मध्ये ओबीसी होते. कुठल्या मतदार?
देवनगर एस टी आर पडले, पण आमच्या कधीही प्र प्रभागात म्हणजे मतदार यादीत कुठलेही एस टी एकही नाव नाही.
हा,
आणि आजपर्यंत कधीही म्हणजे वार्डात सुद्धा आम्हाला एस टी कधीही आरक्षण पडलं नाही, कधीही कधी म्हणजे.
दोन हजार अकराची लोकसंख्या.
आणि आता मतदार यादी सुद्धा नाव एक
दोन हजार होती अकरा इलेव्हन आणि तुमची एकूण लोकसंख्या होती चारशे त्रेसष्ट. त्याच्या टक्केवार होती दोन पॉईंट अडतीस टक्के एस सीची.
होय, पण आजपर्यंत वार्डात
शेती जनगणनेत आलं ते आपण आता बदलू शकत नाही, आपल्याला त्याला स्टिकअप राहावं लागतं. तहसीलदार साहेबांना कलेक्टर उद्या पाठवून देतील. ठीक आहे, पण
आमचा जागेबद्दल विषय आहे, मागच्या वेळी हरकत घेतलेली.
नाही, तोही विषय आहे.
नाही, आपला विषय शासनापर्यंत पाठवलेला आहे.
बलोडी गावात पंच्याण्णव साली वेगळं बलोडी बाजू.
बलोडी कोणतं?
तर पंच्याण्णव पासून आमचं गाव असं आहे की एकच समाज आहे गावात.
कोणतं गाव म्हणतंय तुमचं?
जाधव.
जाधवनगर.
एकच समाज आहे, ओपन समाज एकच राहतो. तर त्या ठिकाणी आता ओबीसी आरक्षण पडले आणि हाय असंच आरक्षण वाढ रचनेत सुद्धा परत आम्हाला अडचण पडते.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.